मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आम्ही पोचलेलो आहोत सौंदत्ती इथे. आज महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रींना पहिला सर्वांना शुभेच्छा. आमचे सर्पमित्र नागेश मनगुते बघू शकताय, धामण जातीची दोन साप आहेत. मीटिंग सीझन चालू आहे, त्याच्यामुळे एकाच ठिकाणी ही दोन सापं आढळून आली. बघू शकताय आपण आता आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरित्या काढत आहेत. बघू शकताय आपण, धामण जातीचे दोन मोठ्या साईजचे साप आहेत. आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरित्या आता काढत आहेत. धामण जातीचा साप आहे दोन. आता त्यांचा मीटिंग सीझन चालू आहे, त्याच्यामुळे एकाच ठिकाणी हे दोन साप मिळालेले आहेत. आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरित्या हँडल करत आहेत. सापाची कोणतीही माहिती नसताना सापाला हँडल करण्याचा प्रयत्न करू नये. बघू शकताय, धामण जातीचे दोन साप आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरित्या पकडलेले आहेत आता. गुळाचा घाणा आहे ते बघू शकताय आपण. आता त्याला व्यवस्थितरित्या पोत्यात घालतील आमचे सर्पमित्र. व त्याला पर्यावरणामध्ये एक साप घातलेला आहे त्यामध्ये.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व परत एकदा तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरित्या आता पोत्यामध्ये घातलेले आहेत व त्याला पर्यावरणामध्ये सोडतील आता. बघू शकताय, आमचे सर्पमित्र त्याला रिलीज करत आहेत. दोन धामण जातीचे साप पर्यावरणामध्ये रिलीज झालेले आहेत. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला.